नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. मी आज घरामध्ये जो भाजीपाला वापरते ना, मी तो कुठून आणणार आहे आणि तो कसा आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि हा जो भाजीपाला आहे ना, अगदी विषमुक्त आहे बरं का. तर चला माझ्याबरोबर तुम्हाला मी दाखवते तो भाजीपाला कसा आहे तो.
आता आपण आलो आहे माझ्या भाजीपाल्याच्या बागेमध्ये. अशी आहे माझी छोटीशी भाजीपाल्याची बाग. गावरान गवारीची झाडं आहे. आणि मला ना इथं पाणी पण द्यायचं होतं, म्हटलं मग चला व्हिडिओ पण काढू आणि तुम्हाला दाखवू मग. तर गावरान गवारीची झाडं आहे, अजून शेंगा काही चालू झाल्या नाही यायला, लागल्यात छोटे छोटे. इकडं मेथीची भाजी आहे. ही मेथीची भाजी आहे ना, लाल कोराची मेथीची भाजी आहे आणि लेकुरवळी छान, चवीला खूप छान लागते. आपण याला औषधं, ऑर्गॅनिक औषधं देतो, ते पण कधीतरी महिन्यातून एखादा फवारा मारतो छोट्या पंपाने. आणि शेणखत भाजी टाकायच्या अगोदर पहिलं शेणखत टाकायचं. रासायनिक खत अजिबात नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला ह्या भाजीपाला विषमुक्त भाजीपाला आपण याला म्हणू शकतो. आणि मी जशी भाजी मोठी झाली की ती काढली का मग त्याच वाफ्यात खांदून पुन्हा दुसरी भाजी टाकते. त्याच्यामुळं काही भाजी मोठी आहे, काही छोटी आहे. ही आपली कांद्याची पात, छान आले कांदे पण, त्यात जरा गवत झाले, ते गवत काढावं लागेल आता, वेळ मिळाला तसं काढेल गवत. छान हिरवीगार पात आहे. इकडं पण छोट्या मोठ्या भाज्या आहेत. पुढं पण गवार लावलेली, अजून छोटी ती. तर तुम्हाला कसा वाटला माझ्या भाजीपाल्याचा मळा, आवडला का? इकडे मेथीची भाजी आहे. नैवेद्यासाठी मी ती जरा घाई असल्यामुळे जरा खुडूनच घेतली. आता नंतर एका दिवशी घेईल पूर्ण उपटून. इकडे छोटी मेथीची भाजी आहे. आणि हा जो मोकळा वाफा दिसतो ना, तिथं बटाटे लावलेले होते, ते बटाटे दाखवते मी तुम्हाला नंतर. त्याच्या शेजारचा वाफा आहे, म्हणजे या पूर्ण मोठ्या अशा वाफ्यात होते. शेजारी मी थोडीशी मिरची आणि टोमॅटो लावलेले आहेत. मुळा पण आहे, फ्लावर आहे, वांगे, टोमॅटो पण आहे. आता हे छोटे टोमॅटो झाडं आत्ता लावलेले आहेत नवीन. तिकडं पाठीमागच्या बाजूला आहे टोमॅटोचे जुने झाडं, त्याचे आजच टोमॅटो तोडले मी. अजून काही दिवस चालतील आणि मग नंतर ते काढून टाकावं लागतील.
तर अशी आहे माझी भाजीपाल्याची बाग. भरपूर काळजी घ्यावी लागते त्याची. गवत आलं का गवत काढून टाकायचं. एक 2-3 दिवसातून पाणी द्यायचं. आता ऊन जर वाढत गेलं तर पाणी लवकर द्यावं लागत जाईल. मुळा पण छान आला आहे. आणि ह्या मुळ्याची पण मी भाजी करते बरं का. जे पानं आहे ना, पानांची पण छान भाजी होती. असं छोटे छोटेच वाफे बनवलेले आहे मी, फार मोठे पण नाही आहे. आणि छान वाटतं, आपला वेळही जातो. आणि ही ना लाल माठाची भाजी आहे. लाल माठ, हिरवा माठ, कुंजरा, तांदूळची भाजी, त्या भाज्या पण मी टाकत असते. पण आता सध्या ही एकच लाल माठाची भाजी इथं. पावसाळ्यात त्या दुसऱ्या भाज्या टाकल्या होत्या. आणि हा आहे आपला शेवगा, बहुगुणी शेवगा. खूप साऱ्या शेंगा आलेल्या होत्या त्याला. आज तोडले मी भरपूर, याच्या अगोदर पण तोडल्या होत्या वानोळा द्यायला. हे बघा या शेवग्याच्या शेंगा, ज्या की मी आत्ताच तोडलेल्या आहे. आता देऊ वानोळा, काही घरी पण भाजी करू.
भरपूर कॅल्शियम असतं शेंगामध्ये, खायला पाहिजे. मला तर आवडतात खूप. आणि आता हे मी भाजीपाला काढलेला होता. मेथीची भाजी, टोमॅटो, कोबी गट्टा एकच शिल्लक राहिला होता. कोबीची एकच सरी होती, 9-10 झाडं होते. माझा आजचा शेवटचा एक गट्टा होतो काढला आहे. करडीची भाजी काढली. आणि तो लाल माठ आहे ना, जो तुम्हाला खुडलेला दिसला, त्याची पण भाजी काढलेली आहे, ती पण दाखवते. तर असा घरगुती माझा भाजीपाला आणायची गरज नाही. हा तो लाल माठ आहे, मगाशी दाखवला तो भाजी त्याच्या अगोदरच खुडलेली होती. म्हटलं चला तुम्हाला दाखवू. आणि आपले बटाटे, जो रिकामा वाफा होता ना मोठा, त्याच्यामध्ये बटाटे लावलेले होते. अजून साईडला पण एक वाफा होता.
तर 9 किलो आणि थोडेसे वरती भरले बटाटे. आता मला बरेच दिवस जातील ते. त्याचा सीझन असला ना तर छान लागतात, इतर वेळेला थोडेसे कमी येतात ते. तर असा आहे माझा हा भाजीपाल्याचा मळा. कसा वाटला तुम्हाला माझा भाजीपाला, जो की आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे? माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.